मालक, आज कामाचा हिशोब करायचा होता ना, बाजार आहे ना आज?
आज बरं, ये ना तू संध्याकाळी घरीच ये.
बरं, ठीक आहे ना.
हो, ये घरी.
ओ मालक.
अरे ये ये, आला ना.
हो. काय म्हणता, बसले?
हा, बसलो. कसा आहे येणं झालं ते?
म्हटलं तर तुम्ही संध्याकाळी बोलावलं ना पैशासाठी?
हो रे.
हा, बाजार होता.
हा, भेटू. त्या दिवशी होता तू वावरात, आपण ट्रॅक्टर मारला वावरात त्या दिवशी.
हा, होतो ना.
3600 रुपये झाले ते पुरे.
3600?
त्या दिवशी ते पोरगं बिमार पडलं होतं, त्या दिवशी 3000 रुपये दिले तुले.
हो, हो.
600 रुपये राहिले आता.
हो, 600. 600 रुपये पाहिजे होते ना मग.
हो, देतो ना.
होते काय?
हो. याले जर का पुरे पैसे दिले तर ह्या उद्या वावरात येणार नाही. 400 रुपये द्या. का रे, किती झाले तुझे?
मालक, 600 झालते आपले.
बरं, हे घे पैसे.
तुम्ही 400 दिले, आपले 600 झाले ते.
उद्या ये तू, थोडीशी लावून दे, उद्याची पुरी मजुरी घेऊन जातो. ये आणखी.
राजू, आज बाजार आहे, लेकरं रस्ता पाहू राहिले घरी.
अरे राजू, तेवढेच पैसे आहे सध्या, मग आता आहे नाही ना, उद्या चाललाय ना तू, उद्याची पुरी मजुरी घेऊन घेतो.
अरे, खायची सोय नाही मालक, काय खोटं बोलू?
मी तुझ्यासोबत खोटं बोलणार आहे बरं? आजचाच काम आहे, तुला येत नाही.
येतो मग मालक.
हो, ये.
मालकाने 400 रुपये दिले, काय करू? आज बाजार आहे, खायची सोय नाही घरी. ओ बायको!
बोला.
ताट आणतो वाढून.
बरं, बरं.
नाही काय, स्वयंपाक नाही केला का त्या?
भाजीलाच काही आहे नाही. मिरच्या आहे, मीठ आहे, पोळी आहे, खात बसा.
हॅलो.
मी अमितची मॅडम बोलत
हा, बोला ना मॅडम.
त्याची ऍडमिशनची कॉलेजची फी भरलं की?
मॅडम, फी किती होती मॅडम?
15,000.
15,000. मॅडम, आता सध्या तर काही नाही आहे, मजुऱ्या बंद आहे मॅडम सध्या.
उद्या 12 वाजेपर्यंत भरा.
मॅडम, वक्तात पैसे कुठून आणू? पैसे नाहीत मॅडम सध्या.
तुम्ही 12 वाजेपर्यंत.
मॅडम, पाहतो उद्या ॲडजस्टमेंट करून जमलं तर ठीक, पाहतो मी.
बरं बरं.
हा, देतो मॅडम, पैसे देतो.
मला पण मॅडम कल्ला करून आले.
काहून?
पुस्तक आणि दप्तर फाटलाय म्हणून.
बाबू, सध्या पैसे तर नाही रे.
भोकाच होते तिकडे, मी शाळा शिकत नाही आता तिकडे.
बस. हट. हो, चुका पोटानं खाले भेटून देणार आलं.
पाणी तर पिऊन घे.
दिवे. आज काही डोकं लागून नाही राहिलं. बाजार राहू देतो करायचा, नाहीतरी 400 रुपये. आज दारूच पिऊन घेतो, जे होईन ते पाहिलं जाईल तुमच्या पुढे. राम राम हो दादा.
राम राम.
तुझा बरं पिल्लू.
तुमचं घेत नसतं रे गाडी.
आज राजा डोकं दुखू राहिलं, आज द्या एक. माय बायकोचं कसं होईल, माय लेकराचं कसं होईल, माय घरचं कोण पाहिन माया घरच्या इले. जाऊ दे, घेऊनच घेतो आता.
सैर भैर झालं सार, अघटित घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा देवा.
हॅलो.
हॅलो.
बाबू.
तुम्ही कोण लोळून आले बाबा?
बाबू, मी औषध घेतलं बाबू.
कोण बाबा?
बाबू, घेतलं मी.
तुम्ही कुठं आहे?
वावरात आहे बाबू मी.
ह्यो तुझा परिवार नकळत काळ कोपला.
बाबा.
काळाड घेऊन देऊन
बाबा, तुम्ही काय केलं? मला नाही पाहिजे पुस्तक ना दप्तर, मला फक्त तुम्हीच पाहिजे.
अशी जा भाऊ मजुराची कथा.
जास्त कोणी मजूर आत्महत्या करतात. देवा कसा फास यो तुझा.